नमस्कार मी उमेश कुलकर्णी आज आपण अशा दिवसाविषयी माहिती पाहणार आहोत ज्या दिवशी सतयुग आणि त्रेतायुगाचा प्रारंभ झाला ज्या दिवशी भगवान परशुरामांचा दा जन्म झाला आणि इतरही काही अशा चांगल्या गोष्टी घडल्या त्या दिवसांविषयी म्हणजेच अक्षय तृतीविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत आता आपल्याला एक सर्वसामान्य गोष्ट आहे की एवढी महागी झाली आहे सोनं इतकं महाग झालं चांदी इतकी महाग झाली तर मग अक्षय खरेदी अक्षय तृतीयाला खरेदी काय करावी याचा सुद्धा एक सर्वांना मोठा प्रश्न आहे आणि सर्वसामान्य लोकांच्या काही काही गोष्टी हाताबाहेर गेलेल्या आहेत त्यासाठी आज आपण हा विचार करणार आहोत दिनांक दहा मे शुक्रवारला वैशाख शुद्ध तृतीया शके एकोणीसशे शेहेचाळीस या दिवशी अक्ष अक्षय तृतीयेचा शुभ पर्व काळ आहे या दिवशी सकाळी रोहिणी नक्षत्र दहा वाजून शेहेचाळीस मिनिटापर्यंत आहे आणि त्यानंतर मृग नक्षत्र लागते सकाळी अतिखंड योग बारा वाजून पाच मिनिटापर्यंत आहे आणि त्याच्यानंतर सुकर्मा योग लागतो आता या दोन्ही योगाविषयी आपण आज विचार करणार आहोत या दिवशी काय करायचं असते पूर्वजांसाठी आणि देवतांसाठी उदक कंभ कुंभ मातीचं जे कुंभ असतो त्याचं दान करायचं असते त्याच्यामध्ये वाळा गंध अक्षद फुला हे सगळं व्हायचं असते आणि देवतांसाठी त्याच्यामध्ये येवाची हे अक्षर टाकावं लागते आणि पितरांसाठी जर आपल्याला दान करायचं आहे दे तर त्याच्यामध्ये त्याची अक्षर टाकावं लागते आता हे अशा प्रकारे याचं पूजन केलं जाते तर याचा एक मंत्र आहे की श्री परमेश्वर प्रीतीद्वारा उदक कुंभदान कल्पोक्त फलप्राप्तीअर्थ प्राप्ती वित्तर्थ प्राप्ति उदक कुंभदान म्हणजे करिष्येत तर अशा प्रकारचा एक संकल्प आपण करायचा असतो आणि सकाळी अतिगंड योगावर दानधर्म करावा म्हणजे त्याचं पुण्यफल अनेक पटीने वाढते आणि सुकर्मयोग योग वेळेस तयार होतो तर त्या सुकर्मयोगावर नवीन वस्ती वस्तूंची खरेदी करावी आता याच्यामध्ये अत्यंत शुभ जी गोष्ट आहे ती चांदीचा आहे पण ते अवाक्या बाहेर आहे मी तुम्हाला आधीच सांगितलं तर त्यामुळे या या दिवशी जर आपण काही पितळीच्या वस्तू खरेदी केल्या तर ते आपल्यासाठी लाभदायक राहतील अक्षय धन समृद्धी वाढावी याच्यासाठी कमीत कमी दहा ते अकरा किलो तांदूळ आपण एका पोतळीमध्ये भरून आपल्या घरामध्ये याचा संग्रह या दिवशी करावा म्हणजे घरामध्ये अखंड धान्य टिकून राहील आणि या अजून आपल्याला याचा सुखप्राप्तीपित्यर्थ विष्णूची उपासना करावी आणि सोबत लक्ष्मीची उपासना करावी तर लक्ष्मीच्या उपासनेसाठी आपल्याला असं स्फटिक श्रीयंत्र घ्यावं आणि या स्फटिक श्रीयंत्राची आपण पूजा करावी विष्णूचे एखादी लक्ष्मी नारायणाची फोटो आपण पश्चिम दिशेला लावा म्हणजे आपल्याला त्या विष्णूची <coughs> कृपा होईल आणि हे जे स्फटिक श्रीयंत्र आहे या स्फटिक श्रीयंत्राची सुद्धा आपण त्याच्यामध्ये स्थापना या दिवशी करणं अत्यंत शुभ आहे इथे अखंड लक्ष्मी राहील याच्या जो आपल्याला इतरांना पैसा मागायचं काम पडणार नाही आपण जो काही उद्योग करू धंदा करू त्याच्यामध्ये आपली उन्नती होत राहील त्याच्यामुळे हे पुण्यकारक काम आपण जरूर करावं याला श्रीसूक्ताचा अभिषेक करावा अथवा ओम श्रीनामा अभिषेक करावा विष्णूसाठी पुरुष सूक्त विष्णू सहस्त्रनाम अशा प्रकारचे आपण या दिवशी जर पुण्यकारक कर्म केलं तर हे जास्तीत जास्त फायदेशीर आहे या दिवशी जर आपल्याला काही वस्तू खरेदी करायची असल्या बहुमूल्य वस्तू खरेदी करायची असल्या त्या सुद्धा आपण करू शकतो गाडी घर त्याच्यानंतर मोबाईल वगैरे ज्या काही महत्वाच्या वस्तू आहेत याचा आपण जरूर यावेळी घेतल्यानंतर याचं शुभफल फार चांगल्या प्रकारे आपल्याला मिळते आता आणखीन याच्यापासून आपल्याला जास्त पुण्य प्राप्त करायसाठी आपण जर या दिवशी जास्तीत जास्त दानधर्म आणि नामस्मरण करत राहिले तर आपल्याला या अक्षय तृतीयेचं फल आणि सह परमेश्वराची प्रीती भेटावी हे एक अक्षय कार्य आहे त्यामुळे ते जर तुम्ही केलं तर आपल्या सगळ्यांसाठीच ते एक फायदेशीर राहील आणि सगळ्यांची उन्नती होईल